शिक्षक बँकेच्या पारदर्शक चेहऱ्यासाठी आता फक्त समता पॅनलच एकमेव पर्याय असल्याचा निर्धार गुरुवारी झालेल्या स्नेहमिलन मेळाव्यादरम्यान शिक्षक सभासदांनी केला आहे. शिक्षक बँक संचालक मंडळ निवडणुकीच्या प्रचारार्थ गुरुवारी समता पॅनलच्या वतीने भव्य स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन सांस्कृतिक भवन येथे करण्यात आले होते. मेळाव्यादरम्यान समता पॅनलच्या सभासदांमध्ये उत्साहपूर्ण वातावरण दिसून आले होते. या मेळाव्याला अखिल Maharashtra प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष पंडितराव देशमुख, शिक्षक भारतीचे दिलीप निंबोरकर, किरण पाटील, राजेंद्र होले, निळकंठ यावले यांच्यासह समता पॅनलचे एकवीस उमेदवारही प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम समता पॅनलच्या प्रत्येक उमेदवारांनी आपला स्वतःचा परिचय देताना उपस्थित शिक्षक सभासदांनी समता पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. तसेच भविष्यातील बँकेच्या प्रगतीची समता पॅनलची भूमिकाही स्पष्ट केली. शिक्षक बँकेच्या निवडणुकीत
म्हणून तुमच्या सर्वांमध्ये वावरलेला आहोत. त्यात नेहमी अशी भावना होती की यांना बदलावं लागतं, नवीन लोकांना संधी हवी, हे सर्व चेंज करण्याची गरज आहे. ही भावना वारंवार वारंवार मी तुमच्याच लोकांकडून ऐकलेली आहे. त्याचं पूर्णत्व आमच्या समता पॅनलनी यामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला सर्व या पॅनलमधले चेहरे जर तुम्ही पाहिले ते सर्व नवीन चेहरे तुम्हाला दिलेले आहेत. जो तुमचा विचार होता, जे तुमच्या मनातील धगधग होती तीच धगधग पॅनलमध्ये सुद्धा होती. आज तुमच्या हातात जे पॅनलचं जाहीरनामा तुमच्या हातात पोहोचलेला आहे, जी तुमची भावना होती ती जाहीरनाम्यात आज आम्ही घेतलेली आहे. वोटिंगला जाताना मनात फक्त एकच विचार ठेवा की आपण शिक्षक बँक टिकावी राहावी यासाठी आपण वोटिंगला जात आहोत. तिथं माझा कोणी नातेवाईक नाही, तिथं माझा कोणी भाऊ नाही, तिथं माझा कोणती बहीण मला पाठवायची नाही. मला बँकेत पाठवायचं आहे स्वच्छ प्रशासन करणारे लोक, आणि स्वच्छ प्रशासन करणारे लोक एकमेव पॅनलमध्ये आहे, ते पॅनल म्हणजे समता पॅनल. आणि म्हणून तुम्हाला एक नम्र विनंती आहे की वोटिंगला करताना जाताना एकवीसचे एकवीसही शिक्के शताचा पंखा या चिन्हावरच आपण मारावं. कोणाचं नाव पाहून मतदान करू नका, फक्त चिन्ह पाहून मतदान करा, एवढी तुम्हाला एक विनंती आहे.
समता पॅनलने यावेळी तब्बल एकोणीस नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. बँकेच्या पारदर्शकतेसाठी नवीन चेहऱ्यांना बहुमताने निवडून आणण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. मागील अनेक वर्षापासून बँकेत सुरू असलेले व्ही आय पी कल्चर संपविणे तसेच समता पॅनलची सत्ता आल्यास एक अंकी व्याजदर आणि दोन अंकी डिव्हिडंड सभासदांना देणार असल्याचंही आश्वासन यावेळी उमेदवारांनी उपस्थित सभासदांना दिले. तसेच राष्ट्रीयकृत बँकेच्या धर्तीवर शिक्षक बँकेची वाटचाल होणार असल्याचंही यावेळी समता पॅनलच्या उमेदवारांनी स्पष्ट केलं. त्यानंतर समता पॅनलच्या जोशपूर्ण गीताने उपस्थित सभासदांमध्ये आणि उमेदवारांमध्ये चांगलाच जोश भरला होता.
दोन जुलैला होणाऱ्या निवडणुकीत समता पॅनलने आपल्या एकवीस उमेदवारांच्या माध्यमातून सभासदांसमोर सक्षम पर्याय दिलेला आहे. समता पॅनलच्या या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन समता पॅनलचे मुख्य समन्वयक किरण पाटील यांनी आपल्या अभिभाषणात केले.
की निवडणुकीच्या या रिंगणात आज साडेपाच पॅनल आहेत, पाच पूर्ण आणि एक अर्धा आहे. या साडेपाचही पॅनलमध्ये सशक्त आणि सक्षम पर्याय हा केवळ आणि केवळ समता आहे. कारण एकाला आपण उभरलो आहे आणि इतर तिघांनी आपल्याला उभवलं आहे, म्हणून समता हा पर्याय का आहे? तर नव्या दमाचे हे गडी, नितीनच्या भाषेत नव्या दमाचे हे गडी आम्ही दिले. आमचा भूतकाळ आपल्या सर्वांना माहित आहे. आम्ही तीन वर्ष सत्तेत होतो, दोन हजार दहा ते दोन हजार तेरा. आम्ही काय केलंय तुम्हाला माहित आहे. आम्ही कुठे इमारत बांधली नाही, आम्ही नोकर भरती केली नाही. काय केलं? स्वच्छ आणि काटकसरीचं प्रशासन केलं. जी बँक दोन हजार दहा ला सी ग्रेड मध्ये होती तो ग्रेड आपण दोन हजार तेरा ला जेव्हा बाहेर पडलो तेव्हा बी प्लस होता. परंतु सतरा अठराला बँकेची परिस्थिती सुधारली आणि पहिल्यांदा असं वाटलं की बँकेचा व्याजदर कमी होऊ शकतो. आणि एप्रिल दोन हजार अठराला मी यावले सर आणि अजूनही दोन संचालक आज जरी आपल्यासोबत नसले तरी माझ्यासोबत होते, आम्ही मागणी केली की एक टक्का व्याजदर कमी करण्यात यावा. पण दोन हजार अठराला आमच्या अध्यक्षांनी व्याजदर कमी केला नाही. नोव्हेंबरला त्यांच्याच पक्षामध्ये खळबळ माजली, दोन गट झाले, तेव्हा गरज भासली. तेव्हा आम्ही त्यांना पहिलं काय सांगितलं तर म्हटलं जर व्याजदर कमी करत असाल तर आम्ही कदाचित तुमचा विचार करू. आणि ते झालं. आम्ही त्यांच्यासोबत गेल्याबरोबर पहिलं काम कोणतं केलं तर एक टक्का व्याजदर कमी केला. एक टक्का व्याजदर कमी केला म्हणजे या सर्व सभासदांचं भलं केलं. म्हणून आम्ही म्हणतोय की आमचं जे काम आहे ते सभासदांच्या हिताचं आहे आणि ते सभासदाच्या हिती हिताचंच राहणार आहे. म्हणून मी सातत्यानं बोलत असतो की आमचा भूतकाळही तसाच आहे आणि आमचा भविष्यकाळही उज्ज्वल राहणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.